नमस्कार. उन्हाळा सुरू झालाय आणि त्यामुळेच डोळ्यांची जळजळ होणं, लाली येणं, खूप सतत पाणी येत राहणं किंवा ड्राय होणं अशा वेगवेगळ्या तक्रारी जाणवायला लागल्या आहेत. बोलीभाषेत डोळे तळावणं ज्याला म्हणतो अशा तक्रारी वाढतायत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया पाच आयुर्वेदिक टिप्स ज्या योगे तुम्ही ह्या सगळ्या तक्रारी टाळू शकता. टिप नंबर एक, उन्हाळ्यामध्ये विशेषतः दुपारच्या उन्हात बाहेर जाणं टाळलंच पाहिजे. म्हणजे माध्यान्हीच्या वेळात बारा ते तीन ह्या वेळात बाहेर जाणं पूर्णपणे टाळा. अगदीच गरज पडली बाहेर जावंच लागणार असेल तर डोकं आणि डोळे यांना प्रोटेक्शन पाहिजे, म्हणजे हेल्मेट किंवा स्कार्फ याचा वापर केला पाहिजे, म्हणजे तिथून उष्णतेचा त्रास होणार नाही, पित्त वाढणार नाही आणि डोळ्याला प्रोटेक्शन हवंच, म्हणजे योग्य पद्धतीचे सनग्लासेस म्हणजे गॉगल्स वापरावेत. त्यातही पोलराइज्ड म्हणजे जे इंटेन्सिटी कमी करतात आणि युव्ही प्रोटेक्शन असणारे गॉगल्स वापरले तर सर्वात उत्तम. एक्सटर्नली होणारा त्रास नक्की तो टाळता येईल. टिप नंबर दोन, उन्हाळ्यामध्ये दररोज रात्री काशाच्या वाटीनं पाच ते आठ मिनिटं तुम्ही पायाला तळपायाला मसाज केला पाहिजे, खोबरेल तेलानी किंवा गाईच्या तुपानी. याविषयी डिटेल व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी देतेय, मिस झाला असेल तर नक्की बघा, कारण padabhyanga हा अत्यंत उपयुक्त असा उपक्रम आहे ज्याचे खूप फायदे आहेत. वाग्भटाचार्यांनी असं सांगितलं की दोन सिरा अशा आहेत की ज्या तुमच्या तळपायापासून डोळ्यापर्यंत जातात आणि त्याच्यामुळे तळपायाला नियमित padabhyanga केला, काशाच्या वाटीने घासलं तर डोळ्यांना थंडावा मिळतो आणि हे नक्की अनुभवता येतं. त्यामुळे padabhyanga केलाच पाहिजे. नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी, तुम्हा सर्वांचं डॉक्टर सुरू आयुर्वेदिक क्लिनिक या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आयुर्वेद क्षेत्राशी रिलेटेड दिनचर्या, ऋतुचर्या, प्रकृती संकल्पना, पंचकर्म आणि पांचभौतिक चिकित्सा विशेषतः या वेगवेगळ्या विषयांवर आम्ही आधी केलेले काही महत्त्वाचे व्हिडिओज आहेत, मिस झाले असतील तर तेही नक्की बघा. पुढे जाऊया टिप नंबर तीन. जर तुम्हाला मधुमेह नसेल म्हणजे डायबिटीस नसेल किंवा ब्लड शुगर लेवल हाय नसेल तर हा उपाय अत्यंत गुणकारी आहे. दररोज एक चमचा प्रवाळयुक्त gulkand खावा. उन्हाळ्यामध्ये दररोज प्रवाळयुक्त म्हणजेच प्रवाळ पिष्टी घातलेला असा आयुर्वेदिक gulkand मिळतो, जो घरीही तयार करता येऊ शकतो. त्याची डिटेल व्हिडिओ आधी केलेली आहे, मिस झाली असेल तर लिंक देते, ती नक्की बघा आणि घरच्या घरी gulkand तयार करा, कारण आपण उत्तम पद्धतीने तो करू शकतो, स्टोअर करू शकतो आणि वापरू शकतो. त्याचे खूप जास्त फायदे आहेत, ते नक्की ऐका. पण दररोज एक चमचा gulkand नक्की खावा उन्हाळ्यामध्ये विशेषतः, त्यांनी थंडावा येतो, कारण त्याच्यामध्ये खडीसाखर आहे आणि गुलाबकळी आहे. हे दोन्हीही आतून थंडावा देणारे पदार्थ आहेत.
देशी गुलाबांपासून केलेला हा gulkand नक्की वापरून बघा. नुसता एक चमचा खायला हरकत नाही किंवा दुधाबरोबर घ्यायला हरकत नाही. रात्री झोपायच्या वेळेस एक अर्धा कप दूध, एक चमचा gulkand एकत्र छान मिक्सरवर फिरवून असंही दूध gulkand घेता येऊ शकेल. त्यानेही थंडावा येतो, डोळ्यांना आतून गारवा मिळतो. टिप नंबर चार, उष्ण पदार्थांचं सेवन टाळायचंय. जे काही पाळायचंय त्याबरोबर काय टाळायचंय हे सुद्धा महत्वाचं आहे. उन्हात जाणं जसं टाळायचंय तसे उष्णता वाढवणारे पदार्थ नको आणि अनेत्रिय पदार्थ नको. म्हणजेच मिठाचं प्रमाण कमीत कमी असावं, कारण मीठ हे अनेत्रिय अचक्षुष्य सांगितलेले आहे, डोळ्यांसाठी उत्तम नाही. त्यामुळे लोणची, पापड आणि एक्स्ट्रा सॉल्ट टाळा. त्याचबरोबर हिरवी मिरची, लसूण, मेथी दाणे, अहळीव, जवस हे असे उष्ण पदार्थ सुद्धा उन्हाळ्यात टाळायलाच हवे. हे उष्ण आणि अनेत्रिय पदार्थ उन्हाळ्यामध्ये म्हणजे मार्च, एप्रिल, मे मध्ये तर टाळलेच पाहिजेत, पण ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा टाळा, कारण शरद ऋतूमध्ये सुद्धा पित्त वाढलेलं असतं. टिप नंबर पाच, दररोज रात्री तीन ते पाच मिनिटं एरंडेल तेलाने डोळ्याला मसाज करायचा आहे. एरंडेल तेल हे नेत्र्य सांगितलंय, डोळ्यांच्या स्नायूंना सुद्धा आणि किंचित थोडंसं आत गेलं तरीही हरकत नाही, आतून थंडावाच देतं. तर एरंडेल तेल म्हणजे कॅस्टर oil, त्याच्यामध्ये आपलं रिंग फिंगर म्हणजेच करंगळीच्या शेजारचं बोट जे आहे ते बुडवायचे साधारण एक पेरा एवढं, आणि त्यानंतर तेल पूर्णपणे डोळ्याखालून डोळ्यावरून अशा पद्धतीने त्याला सर्क्युलर मुवमेंट्स द्यायचे, म्हणजे गोल मसाज करायचा आहे, ते जिरवायचं आहे. याने डोळ्याच्या स्नायूंनाही मदत मिळते, ताकद मिळते, डोळ्याला थंडावा येतो आणि डोळ्याखाली असलेला काळवंडलेपणाही जातो.
तेल जिरवताना शक्यतो ह्या बोटाचा वापर करावा, म्हणजे खूप जास्त प्रेशर पडणार नाही आणि व्यवस्थित पद्धतीने तेल जिरू शकेल.
या पाच टिप्स तर फॉलो करायलाच पाहिजेत, पण त्याहून एक अत्यंत महत्त्वाची टिप, मुळात डोळे हे तेज महाभूताचं ज्ञानेंद्रिय आहे. तेजाचा पित्ताशी थेट संबंध आहे आणि म्हणूनच पित्ताचा प्रकोप आपल्याला होऊ द्यायचा नाहीये, त्याच्यावर ताण येऊ द्यायचा नाही. आणि रात्री दहा ते दोन हा पित्ताचा काळ असतो. त्या काळात जर जागरण झालं किंवा तुम्ही स्क्रीन टाइम वापरलात, म्हणजेच रात्री दहा ते दोन या काळामध्ये तुम्ही जागे राहिलात आणि सतत डोळ्याला काहीतरी चालना देत राहिलात, लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, टीव्ही असेल, तर तुमचं पित्त वाढणार आहे आणि त्याचा परिणाम थेट तुमच्या दृष्टीवर होणार आहे. त्यामुळे विशेषतः दहा ते दोन या काळात तुम्ही स्क्रीन टाइम टाळा, वेळेत झोपा. या पाच टिप्स नियमितपणे जर तुम्ही केल्यात तर त्याचा फायदा नक्की होईल. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोचवा. पुढच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यातील आहाराविषयीही जाणून घेऊया, पण त्यापूर्वी आठ मार्चला वुमन्स डे निमित्त एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येतोय स्त्रियांच्या आरोग्याविषयी. बघत रहा doctor Suru Ayurvedic clinic. Stay fit and stay healthy with Doctor Suru Ayurvedic clinic.